नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus या यूट्यूब चॅनलवर. आज आपण म्हणीचा भाग क्रमांक 5 पाहणार आहोत. शरम करी नरम आणि भरम करी गरम. शरम करी नरम आणि भरम करी गरम. अर्थ आहे, मनुष्य लज्जेने नम्र होतो आणि भ्रमाने रागावतो. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. सामर्थ्यापेक्षा बुद्धीचा उपयोग करणे जास्त चांगले. शिष्य पडला गुरु अडला. दुसऱ्याच्या चुकीवरून शहाणपण शिकणे. शेंडा ना बुडका, ना आरंभ ना अंत. स्त्रीच्या मागोमाग ग येतो, श्रीमंतीच्या सोबत गर्व येतो. श्रीमंताला वाटी, गरिबाला नरोटी. पात्रतेनुसार सत्कार होत असतो. शुभस्य शीघ्रम. चांगली गोष्ट ताबडतोब करावी. 100 आचारी नि स्वयंपाकाची नासाडी. पुष्कळ लोक जमले की कामाची विल्हेवाट लागते. संग तसा रंग. मनुष्याचा स्वभाव त्याच्या मित्राप्रमाणे असतो. सापाला दूध पाजले तरी तो विषच ओकणार. दुष्ट मनुष्यास कितीही चांगले वागविले तरी तो आपला दुष्टपणा सोडत नाही. सुंठी वाचून खोकला जाणे. कोणताही उपाय न करता अडथळा आपोआप दूर होतो. वरच्यास हात, खालच्यास लात. वरिष्ठापुढे नम्र पण कनिष्ठापुढे कठोर. शीतावरून भाताची परीक्षा. थोडीशी चाचपणी केली असता एखाद्या गोष्टीचा निष्कर्ष काढता येतो.
शिंक्याचे तुटले नि बोक्याचे फावले. एकाचे नुकसान तोच दुसऱ्याचा फायदा. शहाण्याला शब्दाचा मार. समजूतदार माणसाला समजावून सांगितल्यावर तो सुधारतो. शेरास सव्वाशेर. एकाला दुसरा वरचढ भेटणे. सर सलामत तो पगडी 50. जिवंत राहिल्यानंतर वाटेल ते करता येते. शिंदळीच्या घरी हत्ती पण सतीच्या घरी नाही बत्ती. जगात दुर्जनाच्या घरी वैभव आढळते, पण सज्जनाला दारिद्र्यातच दिवस काढावे लागतात. शहाण्याचे व्हावे चाकर पण मूर्खाचे होऊ नये धनी. सज्जन माणसाकडे नोकर म्हणून राहावे, पण मूर्खाचा मालक होऊ नये. शहाण्याचे खावे जोडे पण मूर्खाचे खाऊ नये पेढे. शहाण्याकडून अपमान झालेला पत्करला, पण मूर्खाकडून होणारा सन्मान नको. वाघ म्हटले तरी खातोच आणि वाघोबा म्हटले तरी खातोच. एखाद्याशी उर्मटपणे वागले काय किंवा सौम्यपणाने वागले काय, शेवटी परिणाम एकच. विटलेले मन आणि फुटलेला मोती सांधता येत नाही. एखादी गोष्ट नावडती झाली की ती आवडणे कठीण. वेळ ना वारी गाढव आले दारी. मूर्ख मनुष्यास योग्य अयोग्य प्रसंग कळत नाही. विद्या सर्वत्र पूज्यते. विद्येला सर्वत्र मान मिळतो. लग्नाला गेली आणि बारशाला आली. अतिशय संथ गतीने चालणारी स्त्री. लग्नाला 20 आणि वाजंत्र्याला 30. मुख्य कार्यापेक्षा गौण कार्यासाठी अधिक खर्च. लोभी धनी सज्जनाला अवमानी. लोभी माणसाला स्वतःच्या स्वार्थाशिवाय काही दिसत नाही. लाखोश्री व भिकेश्री एकच. मेल्यावर गरीब व श्रीमंत सारखेच. वासरात लंगडी गाय शहाणी. जिथे सारेच अडाणी आहेत तिथे थोडेसे जगणारा मनुष्य पुढारीपण करतो. विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर. आपली सारी चीज वस्तू बरोबर घेऊन फिरणे.
वळणाचे पाणी वळणावरच जाणार. निसर्ग नियमानुसार जे घडायचे ते घडतच असते. बोट वाकडे केल्याशिवाय तूप निघत नाही. सरळ मार्गाने काम न झाल्यास थोडा तरी वाईट मार्गाचा अवलंब करावा लागतो. व्यक्ती तितक्या प्रकृती. जितकी माणसे तितके त्यांचे स्वभाव. वारा पाहून पाठ फिरवावी, परिस्थिती पाहून वर्तन ठेवावे. वड्याची साल पिंपळाला, वडाची साल पिंपळाला. संबंध नसलेल्या गोष्टी एकत्र आणणे. वड्याचे तेल वांग्यावर. एकाचा राग दुसऱ्यावर काढणे. विद्या विनये शोभते. विनयामुळे विद्येला शोभा येते. वाघाच्या घरी शेळी पाहुणी. दुर्जनाच्या तावडीत सज्जन मनुष्य. वाटेला नाही फाटा तर वाटे हेलपाटा. सरळ रस्ता कंटाळवाणा वाटत असतो. मुंगी होऊन साखर खावी, हत्ती होऊन लाकडे मोडू नयेत. नम्रता धारण करून आपला फायदा करून घ्यावा, ताठर वागून नुकसान करून घेऊ नये. म्हणी व अर्थ आपण यापूर्वी जे पाहिले होते ते पाहून घ्या. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. लहानपणीच माणसाच्या गुणदोषाची कल्पना येते. मान सांगावा जना, अपमान सांगावा मना. आपला मान सन्मान लोकांना सांगावा, पण अपमान आपणच सहन करावा. मनाला मानेल तोच सौदा. आपणास आवडत असेल तीच गोष्ट करावी. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आपण जगात नसलो तरी आपली कीर्ती राहील असे काम करावे. मौन सर्वार्थ साधनम. बडबड करण्यापेक्षा गप्प बसणे सर्वात उत्तम. मारणाऱ्याचा हात धरता येतो, पण बोलणाऱ्याचे तोंड धरवत नाही. दांडग्या माणसाला आवरणे सोपे, पण बोलणाऱ्या माणसाला आवरता येत नाही.
मानला तर देव नाही तर दगड. कोणाला किती महत्त्व द्यावे हे आपल्यावर अवलंबून असते. मस्करीची होते कुस्करी. थट्टा करता करता परिणाम अगदी वाईट होणे. मनी वसे ते स्वप्नी दिसे. आपणास ज्या गोष्टीचा सतत ध्यास लागलेला असतो तीच गोष्ट स्वप्नात दिसणे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा. धन्यवाद.